सुमित, ए सुमित, सुमित कॉलेजला नाही गेला? कुठे दादा, कुठे सुमित, कुठे आहे, कुठे आहे सुमित, कुठे आहे? ए अरे इथंच बसलाय का अजून? तुला कॉलेजला नाही जायचंय?
आज ऑनलाईन लेक्चर आहे.
ऑनलाईन लेक्चर आहे?
हो.
अरे पण ऑनलाईन तू काय ऑनलाईन लेक्चर करतो, दाखव जरा.
<laughs> ही बघते काय.
ऑनलाईन आहे.
तो बोलतो मोबाईल नको घेऊ, दादा करतो ते करतो त्याला.
तुझ्याकडे बघतेच जरा, थांब. उठ लवकर, उठ उठ उठ. काय उ, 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 तो कॉलेजला नाही गेलाय बघ, तिथंच लॅपटॉप ठेवलाय, तिथं बॅग ठेवली. कॉलेज का नाही गेला?
नको. टायगर वाचव.
वाचव काय वाचव, टायगर सगळ्यांना वाचवा येणार. चल
नको ना.
उठ, नको ना काय, उठ उठ लवकर कॉलेजला निघ. अरे उठ, उ काय उ, उ, उ.
टायगर हसायले. ए नको ना, नको ना टायगर, टायगर वाचव.
काय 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 हात का पकडतोय? हात का? थांब रे जरा, याला काठी चांगली आता मी. लय लय नखरे करतोय.
टायगर.
अयो मला मारतो. बघा बघा, हा हा गाढव मम्मीला मारतो, मम्मीला मारतोस तू. हो तिकडं. तुला काय फिरायला नेतो म्हणून त्याची बाजू घेणार? तो तुला काय फिरायला नेतो मैदानात म्हणून तू त्याची बाजू घेणार? हा त्याला बघायला गेला बघ. उठ इथून, उठ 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 उठ
टायगर, टायगर कम लव टायगर.
उठ इथून, उठ उठ. तुला सांगितलं ना कॉलेजला का जात नाही?
टायगर
का का जात नाही? का जात नाही?
नको ना.
का जात नाही कॉलेजला?
टायगर.
अरे सोड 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 सोड. तुझं देऊ का फटका, देऊ का? तू कुठं पळतो रे? तू कुठं पळतो रे? तू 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 कुठं पळतो? हा
टायगर, टायगर, तू मला मारती ना?
सोड सोड सोड.
आयो, आयो, आयो.
थांबशी ग, काठी कुठे गेली? ती छोटी काठी कुठे गेली? थांब, लाटणं लाटणं आणते. हा
टायगर मला वाचव. Help me, help me.
Help me, help me. टायगरच्या असा देणे फटका.
तुला नाही जायचंय कॉलेजला?
मी टायगरसाठी थांबलो झाली.
काय टायगरकडे काय काम आहे तुझा? हा, चल निघ, निघ, चल तिकडून या, तिकडून ये, नाही तर लय मार खाशील. उठ, उठ लवकर, उठ उठ, चल चल चला. ती बॅग घे, बॅग घे, उचल बॅग, लाव बॅग ते. आणि मोबाईल कोण नेणार?
टायगर, मला कॉलेजला पाठवते, चल मला सोडायला चल. बॅग घेऊन गेलं, जाऊन देतोय का बघ.
ए ए ए, सोड त्याची बॅग, सोड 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 सोड. मारू तुला फटके दिले, तुला फटके दिले, तुला फटके दिले. सोड, चल रे, निघ निघ. टायगर जाऊ दे त्याला. तुला आता तेवढंच निमित्त भेटला असेल ना? हा, सांगितलं नाही तुला जायचं म्हणजे जायचं, तुला सांगितलं एकदा, जायचं तर जायचं.
अरे बाबा, मला तो सोडत नाही ना टायगर.
त्याला सोडत नाही, त्याला मी पकडते. तुझा चल निघ इथून, निघ, चल जा, ती बॅग गेली. ए थांब इथंच, इथंच थांबायचं, अजिबात जायचं नाही. कसं जाऊ देतोय बघते ना तुला मी आता. घे ती बॅग, ती बघ तिकडे पडले. हा जा,
टायगर चल.
चल का आता, चल कशाला, चल त्याला, चला चल चल, निघ तू, निघ तू. हो काय हो, हो काय हो, हो काय हो, तुला काय झालं? हा हा लाडात नाही जायचं, बस गपचूप बस, चल. चालला मोठा, बस इथं. नाही जायचं म्हणजे नाही जायचं, ओरडू नकोस. काय आव आव? गेला तो, हा गेला तो. तू बस आता, जा तिकडे जाऊन बस, आवाज करू नकोस लय शहाणपणा. आज जाऊ दे, त्यांनी शाळेत शिकायचं नाही, कॉलेजला जायचं नाही त्यांनी. हा तुझा काय तुझ्या मागा मागा, चल निघ निघ निघ, चल जा तिकडे बस, चल निघ निघ, चल जा तिकडे बस, जा तुझ्या तिकडे जागेवर, चल.
दिवसभर पाहिजे भटकायला इकडे तिकडे. त्या पोराला भटकाव म्हणतो नुसता मैदानात, इकडे ने तिकडे ने. गेला तो, गेला तो, जाऊ दे, गेला कॉलेजलाच येईल दुपारी तो. हा दुपारी येईल. ये इकडं, इकडे या, चल या या. तो गेला शाळेत, गेला ना, शाळेत गेला ना, कॉलेजला गेला बाबुडी माझी. तागुलीला पण शाळा घालायचं शाळेमध्ये आहे ना. हा चला या, या इकडे या, या बाबुडी या, ये इथं बस, या. बस इथं, बसा बसा.